नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
vidhan parishad चे maji sabhapati ramraje naik nimbalkar व madha loksabha चे karyatatpar panidar माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे राजकीय वितुष्ट संपून मनोमिलन होणार अशा पद्धतीच्या समाज माध्यमांमध्ये बातम्या येत आहेत. falatan नगर परिषदमध्ये पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर panidar माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिलेल्या उत्तरामुळे मनोमिलनावर पडदा पडला आहे. तर काय म्हणाले panidar खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आपण प्रत्यक्षच पाहूयात.
शक्यतेला मी सासवड राजळे येथील दोन्ही सभेमध्ये पूर्णविराम दिलेला आहे. अशी कुठलीही मनोमिलन आणि होणार नाही की जेणेकरून जनतेचा विश्वासघात होईल आणि जेणेकरून लोकांनी जो या ठिकाणी तालुक्याचे आमदार निवडताना यांना या नाकारलं होतं. शहरामधून सत्तर टक्के मतदान falatan विधानसभेचे आमदार सचिन पाटीलांना झालं होतं. का लोकांना माहिती आहे की या लोकांना नाकारून लोकांनी बदल अपेक्षित केला होता. तालुक्यामधनं बासष्ट त्रेसष्ट टक्के मतदान आमदार साहेबांना झालेलं आहे आणि जेव्हा साठ टक्के लोक सांगतात, जबाबदारी देतात, तेव्हा अशा प्रकारची मनोमिलन करणं म्हणजे लोकांच्या विश्वासाचा घात करण्यासारखं आणि अशी मनोमिलन कुठलीही होणार नाहीत याची खात्री मी काल दोन्ही सभेमध्ये स्पष्ट सांगितली.
चर्चा झाल्या होत्या का? अशा प्रस्ताव आला होता.
हा प्रस्ताव आलेत ना.
नाकारण्याचं कारण काय?
नाही, प्रस्ताव रोज येत असतात वेगवेगळ्या प्रकारची कामं, विकास कामं करा, कोणाला असते कोणाला नाकारण्याचं कारण तर मी स्पष्टच केलं. नाकारायचं कारण काय, आता नाकारायचं कारण काय हे स्पष्ट केलं की लोकांना जेव्हा जनतेने यांना नाकारलेलं आहे त्यावेळेस आपण यांना परत बरोबर घेणं हा जनतेचा विश्वासघात केल्यासारखं होईल.